आणि यानंतर आपण जाऊयात आपल्या गेस्ट सेंटरकडे, पाहूयात आपल्या पाहुण्यांची याबद्दलची काय प्रतिक्रिया आहेत. आपल्यासोबत मान्यवर आहेत, आपल्यासोबत आहेत सुषमा अंधारे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेते आणि प्रवक्त्या, शिवराय कुलकर्णी भाजपचे नेते आणि प्रवक्ते आणि अतुल लोंढे काँग्रेसचे राष्ट्रीय प्रवक्ते. आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी पहिल्यांदा विरोधकांचं म्हणणं ऐकून घेईन आणि त्यानंतर सत्ताधाऱ्यांकडे येईन, कारण थोड्याच वेळात राजू वाघमारे जे शिंदेच्या शिवसेनेचे नेते प्रवक्ते तेही सहभागी होतील. सुषमा अंधारेंपासून सुरुवात करूयात. सुषमाजी, सगळा विषय आपल्या समोर आहे, आपली प्रतिक्रिया.
खरं तर अ, हा सगळा प्रकार बघितल्यानंतर मला आश्चर्य वाटलं की दरवेळेला एसंशीचे सगळे आमदार अशी चव घालवतात आणि दरवेळेला म्हणजे एक कमेंट जी आपल्याकडे आली होती की सर्वपक्षीय लोकांना खुश ठेवण्याच्या नादात महाराष्ट्र नाखुश होतोय, हे अ, सन्मान्य मुख्यमंत्र्यांच्या लक्षात येत नाही.
हम्म हम्म
मुळात एखाद्या कर्मचाऱ्याला जेव्हा तुम्ही मारहाण करायला जाता तेव्हा कर्मचारी फक्त सर्व्हिंग आहे, तो फक्त तुम्हा-, फक्त तुम्हाला सर्व्ह करत आहे.
हम्म हम्म
कॅन्टीनचं मूळ कॉन्ट्रॅक्ट घेणारा माणूस आणि त्यांना अन्न किंवा ते सगळं खाद्य बनवण्यासाठी त्यांना काय जे साहित्य लागतं ते पुरवणारा कुणीतरी वेगळाच माणूस आहे.
हम्म हो
त्यामुळे तुम्ही चतुर्थ श्रेणीतल्या कर्मचाऱ्यावर राग काढून काय उपयोग आहे?
हम्म
बरं, जेव्हा तुम्ही कंत्राटांवर बोलता तेव्हा ही कंत्राट देतो कोण? तर ही कंत्राट पुन्हा एकदा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीच देतात.
हम्म हम्म
म्हणजे तुमच्याच सरकार पक्षातला तुमचाच नेता कंत्राट देतो आणि त्यामुळे नाही नाही ते उडप्याला कंत्राट मिळालं असा विषय भरकटवण्यात काहीच अर्थ नाहीये.
बरोबर आहे.
तुमची चूक झालीये आणि ती अक्षम्य चूक आहे. जर सत्ताधारी आमदारच तेही आमदार निवासातल्या कॅन्टीनमध्ये असं वागत असतील तर निश्चितपणे याची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे आणि याची सारवासारव न करता, म्हणजे दरवेळेला मला माहितीच नाही, मी कुणाकडून तरी माहिती घेतो मग बोलतो किंवा अ, घडल्या प्रकारात पुन्हा मखलाशा करायच्या, हे न करता थेटपणे त्यांचं निलंबन करणं हे जास्त योग्य असेल आणि या अधिवेशनाच्या पूर्ण कामकाजामध्ये त्यांचं निलंबन कायम ठेवलं पाहिजे.
हम्म हम्म हो हम्म बरं. अतुल लोंढेजी.